नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. सत्य बोले माझी वाचा, सत्य बोले माझी वाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ, आत बाहेर निर्मळ. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव पहावया गेलो, देव पहावया गेलो, ते त्याची देवच होऊन ठेलो, ते त्याची देवच होऊन ठेलो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. तू का म्हणे धन्य झालो, तू का म्हणे धन्य झालो, आत विठ्ठला भेटलो, आत विठ्ठला भेटलो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. सत्य बोले माझी वाचा, सत्य बोले माझी वाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.